ओम शांती. 31 डिसेंबर 2001 ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सफलता भव च्या वरदानाने बाप आणि स्वतःची प्रत्यक्षता समीप आणा. आज नवयुग रचता आपल्या मास्टर नवयुग रचता मुलांबरोबर नवीन वर्षाचे स्वप्न साकार करणार आहेत. लोक नवीन वर्ष साजरा करतात आणि ब्राह्मण मुलं नवयुग बनवत आहेत. नवयुगची खुशी सगळ्यांनाच आहे. सगळ्यांना माहीत आहे की आता नवयुग आले की आले. लोक एकच दिवस साजरा करतात आणि मुलांसाठी पूर्ण संगमयुगच साजरा करायचा युग आहे. नव्या दिवशी खुशीने एकमेकांना गिफ्ट देतात. त्यांचे गिफ्ट थोड्या वेळासाठी असते आणि बाबा गोल्डन गिफ्ट म्हणजे गोल्डन युगाचे गिफ्ट देतात, ज्यामध्ये सगळेच सोन्याचे असते, नवीन असते. बाबा म्हणतात मुलांच्या गोल्डन युगमध्ये प्रकृती पण नवी असेल, आत्मा पण नवीन असेल, नवीन वस्त्र धारण करेल. प्रत्येक वस्तू नवी म्हणजे सतोप्रधान गोल्डन एजवाली असेल. सगळ्यांनाच शुभभावनाची मुबारक द्या. प्रत्येकासाठी मनापासून शुभभावना आणि शुभकामनाची मुबारक द्या. स्वभाव शब्दाचा अर्थ आहे शुभ भाव. ब्राह्मण जीवनात अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत बचतचे खाते वाढवा, जमाचे खाते वाढवा. सर्व खजाने जमा करण्याची ही एकच वेळ, छोटासा संगमयुग आहे. याचं स्लोगन आहे आता नाही तर कधीच नाही. सगळ्यात मोठा खजिना आहे ब्राह्मण जीवनाच्या श्रेष्ठतेचा आधार आहे संकल्पांचा खजिना, वेळेचा खजिना, शक्तींचा खजिना, ज्ञानाचा खजिना. स्थूलधनाचा खजिना तर कॉमन आहे. आता अंतर्मुखताची भट्टी करायला पाहिजे.
सर्व खजान्यांच्या बचतची योजना आखायला पाहिजे. बाबा म्हणतात प्रत्येक खजाना सफल केला तरच सफलता मिळेल. सफलतेच्या वरदाननेच बापाची आणि स्वतःची प्रत्यक्षता जवळ आणायला पाहिजे. आजकालच्या आत्मा मुलांच्या अनुभवी मूर्तीनेच अनुभूती करण्याची इच्छुक आहेत. त्यांना ऐकायला आवडत नाही, अनुभूती पाहिजे. त्यांच्यासमोर उदाहरण पाहिजे. पाहिलेले जास्त लक्षात राहते. आणि अनुभूतीचा आधार आहे खजान्याचे जमाचे खाते. बाबा म्हणतात विचार करा, एका मिनिटात किती संकल्प चालतात. व्यर्थ संकल्पांची गती खूप फास्ट असते. व्यर्थ संकल्प किती आहे, साधारण संकल्प किती आहे, श्रेष्ठ संकल्प किती आहे, सगळं चेक करायला पाहिजे. जितके जास्त समर्थ संकल्प तितके जमाचे खाते जास्त. बाबांच्या जवळ प्रकृतीही येते, म्हणते मी तयार आहे. वेडही ब्राह्मणांना पाहत राहतो, ब्राह्मण तयार आहेत का पाहत राहतो. बाबा म्हणतात एव्हरेडी बना. प्रत्येक संकल्प, प्रत्येक सेकंद, प्रत्येक श्वास वाह वाह असायला पाहिजे. चेहऱ्यावर रुहानियत, चेहऱ्यावर मधुरता आणि मनबुद्धीमध्ये नेहमी शुभ भावना, रहमदिलची भावना, दातापणची भावना असायला पाहिजे. प्रत्येक पावलात फॉलो फादर असायला पाहिजे. ओम शांती.